ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ. बाळा थांब, स्वामींवरती तुमचा विश्वास आहे, swami तुम्हाला दर्शन देतील. श्री स्वामी समर्थ हे सदैव तुमच्या पाठीशी आहेत आणि सदैव पाठीशी राहतीलच. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, जे काही स्वप्ने आहेत, ते सर्व काही लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत. काळजी करू नका. आता swami सगळ्यांना लवकरात लवकर दर्शन देतील. तुमच्या जीवनात जे काही अडचणी असतील ते swami लवकरात लवकर पूर्णपणे सोडवण्याचे तुम्हाला अनुभव देतील. तुम्ही आता फक्त विश्वास ठेवा आणि swami नामाचा जप करा. swami नामाचा जप केल्याने आता तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे आपोआप दूर व्हायला लागतील. तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत, जे काही तुम्हाला फालतूचे मधात कामामध्ये अडचणी येतात, त्या सर्व फालतूच्या अडचणी निघून जातील. आता तुम्ही स्वामींवरती विश्वास ठेवला आहे, आता तुम्ही त्यांचे भक्त झाला आहात, त्यांचे सेवेकरी झाला आहात, त्यामुळे आता काळजी करण्याची गरज नाही. swami तुमचे सर्व काही दुःख आणि सर्व काही तुमची गरिबी हे पूर्णपणे काढून टाकतील. फक्त त्यांच्यावरती विश्वास ठेवा. ज्याच्याजवळ उमेद आहे तो कधीही हरू शकत नाही. कठीण तसेच तुम्हाला अवघड रस्ते येत असतील तर विश्वास ठेवा, तुमची यशोगाथा खूप महान असणार आहे. अपयशी माणसाकडे एक गोष्ट नक्की असते, ते म्हणजे तो अपयशी का आहे याचं नेमकं कारण. कोणाचा द्वेष करणे म्हणजे स्वतः विष प्यावं आणि त्यानंतर तुमच्या शत्रूने मरावं याची आशा करणे आहे. जर तुम्हाला खरंच सामर्थ्यवान व्हायचं असेल तर स्वतःला लढायला शिका. आयुष्यात दुसऱ्यावर तुम्ही अवलंबून राहू नका. तुम्हाला जे काही करायचं आहे ते स्वतःच करावं लागणार. प्रत्येक माणसाला त्यांचे आयुष्य सुंदर करण्यासाठी त्यांच्या आयुष्यातील धोका पत्करण्याचा हक्क आहे. ध्येयाने संघर्ष करा आणि तुमच्या यशाला गर्जना करू द्या. जर पराजयापेक्षा ध्येय गाठण्यासाठी दाखवलेली हिंमत जास्त असते. यश कधी सावलीत मिळत नसते, त्याची किंमत पूर्ण द्यावी लागते, त्याच्यासाठी राबराब कष्ट करावे लागते. swami म्हणतात, या जगात जर टिकायचे असेल तर दुनियादारी शिकून घ्या, नाहीतर कवडीच्या भावात विकले जाल. दुसऱ्याची बोटभर चूक हातभर पसरवायची आणि स्वतःची हातभर चूक नुसती नखभर दाखवायची, हा स्वार्थी लोकांचा धंदाच असतो. त्यामुळे आयुष्यात स्वार्थी लोक मिळतील, पण त्यांना इग्नोर करत पुढे चलत जा. हे आयुष्य आहे, इथे स्वार्थी लोक राहतात, या स्वार्थी लोकांकडे लक्ष द्यायचे नाही. आपण आपले काम नियमितपणे आणि पूर्णपणे करत राहायचे. आपण आपल्या कामाकडे लक्ष द्यायचे, लोकांचा विचार करायचा नाही. लोकांचा विचार केला तर आयुष्य जगणं अवघड होईल. swami म्हणतात, काही काळजी करू नका, आयुष्यात संकटे असतील खूप, पण मी सदैव देईल तुमची साथ. ज्या लोकांनी केलाय तुमचा घात त्या सर्वांना मी पाहून घेईल. विश्वास ठेवा, swami सदैव तुमच्या पाठीशी आहेत.
मी प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक मनुष्याला आणि प्रत्येक माझ्या भक्ताला बळ देत असतो. जो माझी भक्ती करतो मी त्याला शक्ती देत असतो. स्वामी म्हणतात, आयुष्यात जो व्यक्ती माझी भक्ती करतो मी सदैव त्याच्यावर माझी कृपा कायम ठेवतो. त्यामुळे तुम्ही स्वामींवरती विश्वास ठेवा आणि त्यांची भक्ती हे नक्की तुम्हाला एक ना एक दिवस लाभेल, यासाठी तुम्ही फक्त विश्वास ठेवा. तुम्ही केलेली स्वामींची सेवा तुमच्या आयुष्यात नक्की एक ना एक दिवस मोठा चमत्कार घडवेल. तुमचाही स्वामींवरती विश्वास असेल आणि त्यांना मानत असाल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्या ठिकाणी नेहमी शांत राहा जेथे दोन कवडीची माणसेही स्वतःला गुणवान समजतात. नाराज तर नाराज, प्रत्येकाचे मन जपायचा ठेका नाही घेतला तुम्ही. आयुष्यात एक गोष्ट लक्षात ठेवा, लोक काय बोलतात यांकडे लक्ष दिले तर आयुष्यात काय करायचं आहे यापासून तुम्ही खूप दूर जाल. भाई बोलायचा अधिकार फक्त एकाच व्यक्तीला असतो, तो म्हणजे तुमचा मित्र, आणि तो सुद्धा तेव्हाच असतो जेव्हा तो तुमच्याशी प्रामाणिक असतो. गद्दार लोकांची संगत नको, कारण गद्दार लोक केव्हा गद्दारी करतील आणि तुम्हाला आयुष्यात अशा पडावात नेऊन टाकतील जिथे तुम्हाला मागेसुद्धा जाता येणार नाही आणि पुढेसुद्धा जाता येणार नाही. स्वामी म्हणतात, लक्षात ठेवा, तुम्ही फक्त नामस्मरण करा, तुमच्या प्रत्येक गोष्टीत तुम्हाला यश मिळेल. स्वामींचे नामस्मरण जो व्यक्ती करतो त्याच्या आयुष्यात चमत्कार नक्की घडतो. श्री स्वामी समर्थ या नावातच एक ताकद आहे. श्री स्वामी समर्थ या नावातच एक जप आहे. हा जप जो कोणी करतो, ही ताकद ज्याच्या कोणाच्या अंगी जाते त्या आयुष्यात कधीच माघारी घेत नाही. स्वामींवर जर विश्वास असेल तर एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा की स्वामी तुम्हाला कोणतीही गोष्ट करा कधीच मागे येऊ देत नाहीत. स्वामी तर सदैव तुम्हाला पुढेच नेत असतात. तुम्ही फक्त स्वामींची भक्ती करा, त्यांचे नामस्मरण करा आणि कोणत्याही कामाला सुरुवात करा. मग बघा, तुम्ही त्यात जर पुढे जरी नाही गेले तरी एका अशा ठिकाणी तरी जाल जिथे समाधानी राहाल. कारण स्वामी कधीच कोणाला मागे येऊ देत नाहीत. स्वामी सदैव कोणीसुद्धा असो, फक्त स्वामींचा भक्त असायला हवा, त्याला पुढेच नेतात. तुम्हाला नाव ठेवणारी लोकं आज तुमच्यावर जळतायत आणि उद्याही जळणार आहेत. त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, ते तुमच्या प्रगतीवर जळतात, बाकी काही नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या प्रचाराची जी गरज नाही, बाकी सर्व जे गरज आहे ते लोकं पूर्ण करतील. तुम्ही ज्या गोष्टीत घाबरता ते गोष्ट करायला शिका, कारण जेव्हा तुम्ही असे कराल तेव्हा तुम्हाला ज्या गोष्टी करायच्या त्याकडे जाण्याचा मार्ग मिळेल. फक्त स्वतःच्या नजरेत चांगले राहा. लोकांचं काय, ते तर देवाला पण चुका काढतात, त्यामुळे लोकांकडे लक्ष देऊ नका. लोक काम जर नाही झालं तर देवसुद्धा बदलतात, मग तुम्ही तर एक मनुष्य आहात. वाईट दिवसात सगळ्यांनी मजा घेतली, पण लक्षात ठेवा, दिवस बदलायला वेळ लागत नाही. बिनधास्त जगायचं, बिनधास्त राहायचं, कोणाची काळजी करायची नाही, कसल्याच प्रकारचं टेन्शन घ्यायचं नाही. फक्त स्वामीनामावरती विश्वास ठेवून आपले काम करत राहायचं. क्षेत्र कोणतेही असू दे, तुम्ही फक्त प्रभावाने बळ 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 ठेवून लढत जा, आयुष्यात नक्की यशस्वी व्हाल. प्रत्येक भुंकणाऱ्या कुत्र्यावर दगड मारत बसायचं नाही, कारण आता बिस्कुट टाकायची वेळ आली आहे. बिस्कुट टाकून पुढे जायचं, काळजी करायची नाही, टेन्शन घ्यायचं नाही.
स्वतःशी लढा, कारण तुम्ही त्यात हरला तर स्वतःचा अभिमान हराल आणि स्वतःचा जे गर्व ठेवण्याचा जे तुमची जिद्द होती ते हराल आणि जिंकाल तर स्वतःचाच तुम्ही आत्मविश्वास वाढवाल. सुख भेटत असेल किंवा नाही भेटत असेल याकडे लक्ष देऊ नका. फक्त तुम्ही समाधानी आहात आणि तुमच्या आयुष्यात सर्व काही योग्य आणि चांगल्या पद्धतीने चालले की नाही हे बघा. जेव्हा तुम्ही या गोष्टीकडे लक्ष द्याल तेव्हा तुम्हाला नक्की समजेल की नेमकं समाधान म्हणतात तरी कशाला. ज्या दिवशी आपला एका चालेल त्या दिवशी बादशाह काय, त्याचा बाप पण आपला गुलाम असेल. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जे काही करताय त्यात पूर्णपणे मेहनतीने करा. तुम्ही एका टाईमला जी गोष्ट करताय तीच करा किंवा एका टाईमला जे गोष्ट तुम्हाला आवडते तीच करा. स्वामी म्हणतात, एकटा आहेस काही काळजी करू नको, मी साथ देईन. तुमच्या आयुष्यात समस्या आहेत काही काळजी करू नका, मी त्यामध्ये तुम्हाला बळ देईल. तुम्ही आयुष्यात खूप मागे राहिलात काही काळजी करू नका, त्यातसुद्धा तुम्हाला यश मिळेल. फक्त तुम्ही विश्वास ठेवा आणि विश्वासाने कार्य करत राहा. स्वामी सदैव तुम्हाला बळ देत आहेत. स्वामी तुमची साथसुद्धा देणार आहेत आणि स्वामी लवकरच तुम्हाला एका चांगल्या मार्गावर आणणार आहेत. काळजी करू नका, स्वामी सदैव तुमच्या पाठीशी आहेत. एकदा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. श्री स्वामी समर्थ या नावातच शक्ती आहे आणि जो व्यक्ती श्री स्वामी समर्थ यांची भक्ती करतो तो आयुष्यात कधीच मागे राहत नाही. तुमचासुद्धा स्वामींवरती विश्वास असेल आणि त्यांना मानत असाल तर एकदा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ शक्तीवर पूर्ण विश्वास असं टाईप करा आणि तुम्ही हा संदेश कुठल्या गावाहून ऐकत आहात हे सुद्धा कमेंटमध्ये जरूर टाईप करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, Jay Jay Swami Samarth, श्री स्वामी समर्थ.